अमरावती शहरातील स्वर्गीय हरिभाऊ कलोती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा आझाद हिंद मंडळ बुधवारा भव्य राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धाचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत दूरवरून स्पर्धकांनी सहभाग घेऊन उत्कृष्ट सादरीकरण केलेत. या स्पर्धेत राज्यस्तरीय शरीर सौष्ठव म्हणून बहुमान अमरावतीच्या आकाश राजपूत यांनी पटकाविला असून अनेकांनी अनुक्रमे बक्षिसे पटकावलीत. ही स्पर्धा पाहण्यासाठी शेकडो नागरिकांनी येथे गर्दी केली होती.
अमरावती शहरातील बुधवारा येथील आझाद हिंद मंडळ वतीने अमरावतीचे माजी नगराध्यक्ष स्वर्गवासी हरिभाऊ कलोती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आयोजित राज्यस्तरीय शरीर सौष्ठव स्पर्धेत अमरावतीच्या आकाश राजपूतने पटकावला आझाद श्रीचा बहुमान, तर अकोलाच्या सुरेश जडिये ठरला बेस्ट पोझर. यांना अनुक्रमे 31,000 रुपये रोख, 11,000 रुपये रोख व आकर्षक ट्रॉफी देऊन तसेच मानाचा बेल्ट गौरवण्यात आले. तत्पूर्वी या स्पर्धेचे उद्घाटन आमदार प्रवीण पोटे यांच्या उपस्थितीत करण्यात आले. याप्रसंगी आमदार प्रवीण पोटे यांनी व्यायामाला चालना देणाऱ्या व शरीर सुदृढ राहणाऱ्या स्पर्धेचे आयोजन सतत 32 वर्षापासून मंडळ करीत आहे, याबद्दल मंडळाचे कौतुक केले.
हरिभाऊ कलोती यांना स्मृतीला सुद्धा अभिवादन करतो. अनेक वर्षापासून या स्पर्धा चालू आहे. आज विलास भाऊंचं आपण सगळ्यांनी ऐकलंच की अशीच निरंतर स्पर्धा चालत राहिली पाहिजे. आता 23 वर्ष झाले, 24व्या वर्षात, 25व्या वर्षात तर सातत्याने असं चालत राहावं. जेव्हापासूनही या ठिकाणी आझाद हिंद मंडळ स्थापन झालं, त्याला भारताला स्वातंत्र्य मिळाल्याच्या पासून आधीपासून त्याची स्थापना झाली, असंच निरंतर चालू राहावं एवढीच मी शुभेच्छा देतो. सगळ्या स्पर्धकांना सुद्धा शुभेच्छा देतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. विलास भाऊ, असंच आपलं प्रेम असू द्यावं. या पूर्ण आपल्या मंडळाचं प्रेम, आपल्या इकडल्या सगळ्या लोकांचं प्रेम असंच असू द्यावं. आम्ही आपल्या सोबत आहे. पक्ष जरी कोणता असला तरी आपण एक सोबतच आहे, हे महत्त्वाची गोष्ट आहे. धन्यवाद.
यानंतर स्पर्धेला सुरुवात करण्यात आल्यानंतर अनेकांनी शरीर सौष्ठव बाबत उत्कृष्ट सादरीकरण केले. स्पर्धा एकूण 7 गटात आयोजित केली असता पहिला गट 60 ते 65 मध्ये शिवाजी वाकोडे, जमाल अन्सारी, दत्ता सावरकर, सोहेल खान, सूरज तिवाडे यांनी अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचवा क्रमांक पटकावला. तर दुसरा गट 60 ते 65 किलो यामध्ये मोहम्मद शहजाद, शेख सलीम, शिवकुमार चव्हाण, सौरभ गणवीर व दीपक धानोरकर यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक प्राप्त केले. तर तिसरा गट 65 ते 70 किलो यामध्ये सय्यद मोईद्दीन, प्रीतम साहू, योगेश विश्वकर्मा, इरफान खान व राजा इवनाते यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक पटकावले. चौथा गट 70 ते 75 किलो यामध्ये मोहम्मद आवेश, अब्दुल फारूक, साकिब खान व ओम यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. पाचवा गट 75 किलो ते 80 किलो यामध्ये योगेश शिंदे, राहुल सरोदे, सर्वेश जडिये, रवींद्र कुंभरे व बॉडी साहू यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. सहावा गट 80 किलोच्या वर यामध्ये आकाश राजपूत, मोहम्मद तन्वीर, सर्वेश साहू, आकाश साहू व तोसिफ खान यांनी 1 ते 5 क्रमांक पटकावले. सातवा मास्टर गट या गटात नरेश पोकळे, श्रीकांत आडे, सय्यद मोहम्मद, संतोष बंधाते व हरीश जटिये यांनी अनुक्रमे 1 ते 5 क्रमांक पटकावले. सर्व गटातील प्रथम, द्वितीय, तृतीय, चतुर्थ व पाचवे स्थान प्राप्त करणाऱ्या खेळाडूंना अनुक्रमे 10,000 रुपये, 8,000 रुपये, 6,000 रुपये, 4,000 रुपये व 2,000 रुपये रोख व आकर्षक ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेला माजी राज्यमंत्री डॉक्टर अनिल देशमुख, आमदार बळवंत वानखडे, माजी महापौर मिलिंद चिमोटे, काँग्रेस शहर अध्यक्ष बबलू शेखावत, माजी नगरसेवक दिनेश बूब, काँग्रेस प्रदेश पदाधिकारी भैया पवार, डॉक्टर अंजली ठाकरे, सुनील खराटे, पोलीस निरीक्षक टाले यांनी भेट देऊन खेळाडूंचा उत्साह वाढवला. याप्रसंगी मिस इंडिया प्रीती अरोरा, नवी दिल्ली यांनी आपल्या शरीर सौष्ठव या खेळाचे प्रात्यक्षिक सादर केले.
कुछ करिए, कुछ करिए, नस नस मेरी खोले, हाय कुछ करिए, कुछ करिए, कुछ करिए, बस बस बड़ा बोले, अब कुछ करिए। ओ कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए, हाय कोई तो चल सिद्ध फड़िए, तू बेतरिए या मरिए।
बक्षीस वितरण सोहळा मंडळाचे उपाध्यक्ष माजी खासदार अनंत गुढे, माजी महापौर विलास इंगोले, नंदू गुबडे, दिलीप दाभाडे, डॉक्टर किशोर फुले, दिलीप कलोती, ज्ञानेश्वर हिवसे, भूषण पुसतकर, सुरेश रतावा, गजू राजगुरे, अनिकेत ढेंगले, प्रमोद इंगोले, रफिकभाई किशोर कलोती व विदर्भ बॉडी बिल्डर असोसिएशनचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. या स्पर्धेचा शहरातील शेकडो नागरिकांनी आनंद घेतला.